नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर आज दिनांक 27 जानेवारी 2026 वार मंगळवारचा आज आपण लोहा बाजारात आलेलो आहेत मित्रांनो. नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असा बाजार लोहा आहे मित्रांनो आणि जास्त करून हे लाल कंधारसाठी प्रसिद्ध बाजार आहे. तर तसा बाजार सकाळी 8 वाजल्यापासून 12-1 वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर बाजार फुटतो मित्रांनो. आजच्या बाजारातील लोहा बाजारच्या बैलाच्या काय किमतीत या आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत मित्रांनो. अशाच प्रकारचे जर तुम्हाला लोहा बाजार, गांगेवाड बाजार चांगल्या चांगल्या पद्धतीचे बैलजोड्या गोरे बघायचे असतील तर आपल्या शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तसा हे बाजार सकाळी लोह्याचा 8 वाजल्यापासून 12-1 वाजेपर्यंत भरतो. एक दीड ते लय झालं 2 वाजेपर्यंत, 2 नंतर फुटतो मित्रांनो बाजार. तर आजच्या बैलांच्या काय किमतीत गोऱ्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतो मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार युट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करू मित्रांनो लोहा बैल बाजार भाग 2 ला सुरुवात.
घे नको 61ला. हे बघ, 61.
नाही बाबा, नाही बाबा, नाही बाबा, नाही बाबा, नाही.
काहीच म्हणणार ते. डबल बोल नको, डबल बोल नको. म्हणलं की महाराज. घ्या चोपन्नला, घ्या महाराज चोपन्नला.
हो का?
चोपन्नला. 45 45 करू नका तुम्ही. किती बऱ्या 45 झालं पाहिजे. घ्या चोपन्नला, घ्या. घ्या एक चोपन्नला.
हो का? मधल्या माणसाला 87 द्या म्हणले. अहो, ते कोणी मागू द्या, मागता तोंडी टाकून त्याचा सूर्य.
असलं तर 92.5 म्हणायचे.
जाओ.
कुठले सोर होय?
हा.
बिजूरचे होतो.
बिजूरचे.
हा.
काय सांगायला याची?
1.10.
सूर्या नाही का?
एक दहा. आदत आहे?
तुम्ही मला एक नाही दोन कमी
हा, आदात आहे ते.
आदत.
90ला घेऊ हरामध्ये जा.
एक दहा सांगायचं मित्रांनो.
द्यायचं का दोन कमी 90ला? आता काय म्हणायचं?
बिजूरचे गाव कुठे शिकतो?
गाव नरसीच्या समोर येते बस बाहेर.
अहो, बरोबरच मला गोरी कमी मागायला ना तुम्हाला.
एकच जोड आहे तुमचं?
हा.
तेवढ्या फायनल मला.
अजून 500 कमी द्या.
आता काय नाही. सूर्य कसं बोल ना, 500 कमी कळते माणसा, आम्हाला 2000 भाडा आहे इथून.
भाडं तर सगळ्यालाच लागतं सूर्य.
हा,
ये.
केवढ्या द्यायचं फायनल गोरी म्हणा
तर एकदम टॉपचे वासरे आहेत मित्रांनो. एकदा
आता आम्हाला द्या
म्हणून द्या.
सांगायले तर सौदा
हा,
तुम्ही म्हणता.
चालायला जोडीचा.
एवढ्याला द्यायचं नाही 1 रुपया कमी म्हणा. म्हणा केवढ्याला द्यायचं? दोन तुम्ही 90ला द्यायच्या गोरी. 93 गेली, 94 गेली म्हणा तुमची बी.
म्हणून द्या मला.
92 कसं झालं हो.
त्याच्या माघारी कमी केला.
आता केवढ्याला द्यायचं फायनल?
आता 100 कमी लागेल.
जा 1500 कमी करा.
लांब लचक आहेत, दोन कमी नऊ 92 ला मागायलेत मित्रांनो.
अहो द्या, नाही नाही म्हणल्यावर त्याला इलाज नाही.
द्यायचं तुम्हाला ते नाही 1.15 सांगून भाव द्यायचं जवळ दाखवून
हा बोला द्या वासर बच्चे आता काय मोठे वासर नाहीत.
बच्चे आहेत हो, कुठं कमी आहेत का ढोर?
हा, कमी नाहीत म्हणून माघारी आम्ही का पैसे कमी म्हणाले का?
हा, पैसे काय एक दहाला एकायचे ढोर आहेत.
फायनल काय मग?
तुम्हीच म्हणा फक्त.
हे बघा, हे पटलं तर एक कमी 90ला वगैरे द्यायचं का?
नाही होईना.
मग केवढ्याला द्यायचं सूर्य?
अरे काय 500 कमी करू बघा. ते 91.5 असले तर तुमच्यासाठी, नाही तर नाही.
500 काय बोलायला, 91.5 91 एक ना गोरे.
नाही होईना. तुम्हाला ओळखू आली तर ढोरं घ्या.
हा, ओळखूनच मागायला मग.
ढोरं कोणते आहेत ते?
हा,
काय सांगलं वयाची?
ह्याची 170 हो.
काय दाताला?
दाताला सहा सहा दात.
सास आहे.
होय.
आज एकच आणला का जोड?
नाही, दोन इकले दादा.
दोन इकले का?
होय.
पक्कीत कामाला की मला?
रुपयावर दूध कुठे बी.
रुपये दूध. तर बघा मित्रांनो, 5.5 फीटला इथं तयारी गॅरी फुल आहे.
असे असे फिरव, इकडे फिरव.
गॅरंटी गॅरंटी द्यायले. काही असू पक्के इथं. सहा सहा झाले दादा. हे दिले का गोरी?
हा, दिले.
विकली का?
हो.
दाताला काय होते?
दाताला चार चार हात.
चार चार होते. कुठे गेली यार?
हा.
कुठे गेली?
ही विष्णुपुरीला गेली बघा.
विष्णुपुरी.
हम्म.
केवढ्याला दिलं मामा हे?
हा.
केवढ्याला दिली?
ते गोरे दिले 1,20,000 रुपये.
1,20,000. कामाच्या खात्रीवर दिली.
खात्रीवर दिली.
बरं बरं.
कडदात काढायचं.
तर आता ही एक जोडी मित्रांनो, कामाच्या खात्रीवर हे 1,20,000 ला दिला. दाताला चार चार दातमध्ये होते. आता हे सहा सहा दातामध्ये इथं ह्याची पक्की गॅरंटी कामाची गिमाची.
ते अलीकडे आली.
फुल गरम आहेत बैल.
अनुषेट नका पळा. पळवायला थोडं का. होय अनुषेट, बघा इसको.
गाव कोणतं आहे तुमचं?
लालवाडी, लालवाडी.
लालवाडी. आपलं नाव काय?
पुढे घे, पुढे घे.
बालाजी वाघमारे, लालवाडी.
नंबर काय हो तुमचा हो?
8788206320.
गोरे बैल सगळे मिळतात आपल्या पैसे.
हो, सगळे 59 आता.
जास्त कोणत्या बाजारात राहता तुम्ही?
लोहा जांब.
लोहा दोन बाजार करता. वरचे आहेत का?
हा. होय, आजो.
दाताला काय सोरे?
दाताला एक एक तोडले.
आता दोन व्हायले तर.
हा, आता दोन व्हायले.
तर रेसनगावच्या तांड्यावरची जोडी मित्रांनो, आत्ताशी दात पाडले त्यांनी. मांड्या कलर मध्ये इथं देवणी टॉपचे वासर आहेत आज बाजारात दिले. माप 4 फुटाला हाईटला इथं. जोडी बघा, शिंगाला गिंगाला बा शिंगाला ह्याला चांगली इथं. काय म्हणाले बाई याची?
हा, 1.85.
याची काय सांगेल? 1,85,000. कामाला पक्कीत ना?
आम्हाला उभा टाकून मारायचे अजिबात, सगळी गॅरंटी, एक रुपयावर.
मारणा मारणा काय नाही? उभा राहून हाणायचे. सगळी गॅरंटी, 1 रुपयावर द्यायची.
हा, हे गॅरंटी म्हणजे काय?
आपण शेतकरी ना बाय?
शेतकरी, शेतकरी.
शेतकऱ्याची जोडी मित्रांनो, दाताला आता नेटके दात पाळले तर 1,85,000 किंमत सांगितली. मारणं गिरणं तसं काही नाही बाटा, पूर्ण गॅरंटी दिली. नाव काय हो तुमचं?
गजानन जाधव.
गजानन जाधव. नंबर काय सर तुमचा?
9673 77 51 43.
9673 77 51 43. काही चॅनल तर्फे गिरायकाला किमतीत कमी जास्त होत.
हो, तुम्ही जास्त करून देऊ त्याला.
एक वीस.
दाताला काय?
दोन दोन.
दोन दोन. कामाला पक्केच चाललेले. तर काळे बांडे आहेत मित्रांनो, कपाळाला टिके इथं. 1,30,000 रुपये सांगले. दाताला दोन दोन दात आहेत. कामाला गिमाला पक्केत म्हणालेत कामाला. गाव कोणतं आहे दादा तुमचं?
डिग्रस.
डिग्रसचेत का? काय मारत गिरत नाहीत ना?
नाही नाही.
कामाला गिमाला चांगले चालते. डिग्रसची जोडी या, काळे भांडे पोटाला आणि कपाळाला टिके इथं. 1,30,000 रुपये किंमत सांगायला इथं. कामाची गिमाची गॅरंटी गिरंटी पूर्ण राहील म्हणाले. दाताला सध्या दोन दोन झालेले इथं. मागून बघा मित्रांनो, काय म्हणाले काय नाही. तयारी गेरी फुलं वासरायची, काही बट्टा सट्टा काय नाही पाठीवर, सगळं सारखं आहे. नाव काय हो तुमचं?
दिगंबर सातेगाडी.
नंबर काय तुमचा?
7558.
7558.
25.
25.
6554.
6554. कोणी आदत आहेत कामाला झुपलेले? तर एक हरणा म्हणजे पिवळा बांडा मित्रांनो आणि एक पिवळ्या कलर मध्ये आहे. हाईटला 4-4 फूट हाईट आहे. आदत आहे दोन्ही पण. काय सांगेल याची?
त्याचे 1.60.
1,60,000. कामाला कामाला गिमाला लावून द्यायची ना?
लावून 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 लावून.
का मारणार गिरणार नाही ना काही?
काहीच नाही, एकदम गरीब.
हे काय दाताला?
ही आदत दोन दात आहे.
आदत दोन दात. याचे काय म्हणाले?
त्याची 1.40.
1.40. तर पिवळा कलर आहे मित्रांनो, आदत दोन दात. याचे 1,40,000 रुपये सांगितलेत. आज यांच्या तीन जोड्या आहेत हा. कामाला गिमाला चांगले चालतात ना?
समजे गॅरंटी गॅरंटी.
गॅरंटीवर राहायची. याचे काय म्हणाले?
त्याची 1.25 लाख.
1.25 लाख. हे दाताला काय?
दोन दोन आहे.
दोन दोन आहेत. तर हे प्युअर लाल आहे मित्रांनो, दाताला हे दोन दोन आहेत. 1.25 लाख रुपये किंमत सांगायला त्यांची. कामाला पक्केत?
कामाला लावून.
कामाला गिमाला लावून घ्यायची. आज आज यांच्या तीन जोड्या आहेत. गाव कोणतं आहे दादा तुमचं?
पोलीसवाडी.
पोलीसवाडीत का? नाव काय आहे तुमचं?
संग्राम हक्के.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
9511.
हा.
77.
हा.
9866.
दर बाजारी आपल्यापाशी गोरे राहतात.
हो हो, प्रत्येक बारी.
आणि खात्री गित्री पूर्ण राहते, पक्की गॅरंटीवर द्यायची.
100% 100% गॅरंटी.
काय सांगेल? 31. दाताला काय ते? आदत एक अन दोन एक. हे फक्त चार आहेत का दुसऱ्या अजून आहेत? हे फक्त चार आहेत. हे जांभळा कलर आहे मित्रांनो. हे एक आदत, एक दोन दात आहे. हे पण यांचे पण एवढीच किंमत सांगायला, त्यांची जेवढी सांगायला तेवढी. कामाला गिमाला चांगली चालते म्हणे. ठोकरामधले ते पण आणि हे बी ठोकर येतं. एक आदत आणि एक दोन दात. एकानं आता दोन केलाय. एक आदत आहे याच्यात पण, एक आदत आणि एक दोन दात आहे. हाईटला दोन्ही 4 4.25 फुटाच्या हाईटला येते. कामाला गिमाला गॅरंटी आणि पालमपशी यांचं गाव आहे. कोणाला उमरा कोणाला जर घ्यायचे असतील तर मालकाचा नंबर द्यायला, किमतीत आल्यावर काही कमी जास्त होईल.
कोणत्या गावचे सोयरू?
हा?
कोणत्या गावचे?
उमरा.
उमरा पालम पसला.
पालून पटला.
काय बाबा हे दाताला?
आता एक आलं एक दोन.
एक आदत एक दोन झाले. कामाला गिमाला चांगले चालतेत ना? काय मारणार गिरणार काय?
काय नाही काय.
गॅरंटी गिरंटी राहील सगळी आपली. शेतकरी का व्यापारी आपण? एकच जोड आहे ना तुमचा हे? बरं, किमतीला काय म्हणेल बाबा याची?
21.
1,20,000 रुपये. बरोबर. काय मारणार गिरणार बाकी नाही, सगळी गॅरंटी राहील. नाव काय बाबा तुमचं?
संजय गिरी.
संजय गिरी. मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
मोबाईल नसतो.
9764 54 64 53.
54 64 53.
किमतीत गिरायकाला काही कमी जास्त होते ना? बरं बरं. उमरवडचे तळ्याची वाडी.
जोडी.
दाताला काय ते?
आता हे आता पाळल्या बा.
दोन्ही आदत आहेत. एकानं पाळलाय.
हा, आता पाळल्या.
काय म्हणाल मामा याची किंमत काय सांगायली?
हा.
90,000. 90,000 रुपये सांगितलेत मित्रांनो. दाताला एक आदत आणि एकानं दात पाळलाय. मारत गिरत नाही ना?
नाही.
घरचे आपले आहेत ना? शेतकरी आहेत ना ते?
हो.
कामाला झुपले का अजून का नाही?
हो, हा.
चालू आहेत ना? मारणार गिरणार काय नाही?
नाही नाही नाही.
नाव काय सोयरू तुमचं?
केशव सखाराम राठोड.
तुमचा नंबर काय, मोबाईल नंबर?
Mobile number
9371 67 13 52.
9371 67 13 52. काय किमतीत कमी जास्त होईल आलं.
येऊया बाबा, येऊन बघा.
ते कोणाचं आहे? बघा शेतकरी मित्रांनो, पिंपरांची आज लोहा बाजारात पिवळ्या कलर मध्ये जोडी आली. दाताला नेटके जुळक आहेत. किमतीला 1,80,000 रुपये सांगलेत. आता समजा तिकडे शेतकरी मागायले तर रंगा भाशिंगाला ह्याला सारखे आहेत. पलीकडे सौदा चालू आहे, शेतकरी मागायले. केवढ्यापर्यंत मागायले होते त्याला?
1.5 लाखाला मागा.
1.5 लाखापर्यंत मागायले होते. 1.5 लाखापर्यंत मागायले पलीकडे मित्रांनो. शेतकरी शेतकरी घेणार आहेत. शेतकऱ्याचं चालायला प्युअर पिवळा कलर आहे. भाशिंगाला बांगडी, आपल्या शिंगाला बांगडी इथं. काही बट्टा सट्टा काही नाही बैलामध्ये. गोम बावरा वगैरे गॅरंटी गॅरंटी पक्की यांची.
आता कुठे गेले की काय करणार माहिती एवढं.
मारत गिरत नाही ना काय?
नाही नाही, एकदम गॅरंटीची.
गॅरंटी पूर्ण एका रुपयावर द्यायची काम.
एका रुपया वाटतो.
तर गॅरंटी गॅरंटी पक्की मित्रांनो. जर कोणाला खरंच शेती कामासाठी पाहिजे असेल तर 15-20 एकर जमीन वायसारखे असे बैल आहेत, तर कसे तुम्ही उभा राहून लावून घ्या. गॅरंटी गॅरंटी पक्कीच. मग आता समजा हे शेतकरी मागायले तर. नाव काय आहे तुमचं?
शिवानंद गणपतराव सोनटक्के.
गाव कोणतं आहे आपलं?
पिंपरण, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
नंबर काय आहे तुमचा? नंबर?
9322972060.
व्यवहारात काही कमी जास्त होते ना?
हो हो.
तर शेतकऱ्याला नैसर्गिक जोडी हा.
नाही हो, माझ्या आज आज.
ते बी आपलंच आहे का?
हो.
याचे काय सांगायले?
71,000.
दाताला काय आहे?
दाताला 6.
सहा आहे का? कामाला उभं राहून चालते ना?
हा, कामाला उभा टेकून देतो.
उभं राहून. दाताला काय ते?
दाताला दाजी चार चार दात.
चार चार. कामाला चालते ना चांगले?
आम्हाला लावून देऊ गॅरंटी दाजी.
गॅरंटी द्यायची.
फुल.
किमतीला काय याची?
हा, किंमत 1.20 सांगायची आणि 1.10 द्यायची.
याचे एकटा काय?
एक एकटा दाजी, याचे 60,000 सांगायचे.
याचे 60,000. दाताला दोन दात झालाय.
दाताला दोन दात. हो.
कामाला चालते ना?
आम्हाला लावून दे दाजी, फुल गॅरंटी.
लावून द्यायचे. याचे काय सांगायले?
याचे 1.40.
तर बघा मित्रांनो,
दाताला दोन दोन दात.
एक डोसक्याला मनेर आहे, लाल पिवळा मिक्स कलर आहे. दाताला दोन दोन दात, 1,40,000 सांगितले. कुट्या गिट्याला चांगले, तर वसवंडीला गिसवंडीला ठोकरमध्ये वासर येतं. पायाला गेले एकदम चांगले, पूर्ण टॉपचे. तर हे बी वासर आज यांच्यापाशी एक जो. यायचे काय म्हणाले?
याचे दाजी 1 लाख सांगायचे, 90ला द्यायचे.
90ला द्यायचे. अवधात आहेत.
अवधात. आम्हाला लावून गॅरंटी.
त्याचे आपलं गाव कोणतं ते?
गाव खरब धानोरा.
आपलं नाव काय?
विनय गोविंद कराळे.
नंबर काय तुमचा?
95 799 899 63.
95 799 899 63. काही कमी जास्त आपल्या चॅनल तर्फे गिऱ्हाईकाला कमी जास्त काही होईल.
काय अडचण नाही, कवा बी फोन लावा. काय अडचण.
ठीक आहे. पालम जे पूर्ण आपलेच याचं सहाला सहा.
हो.
याचे काय सांगायचे?
त्याचे 36.
जोडीचे?
एकाचे.
एक नाही, जोड आहे का सिंगल आहे?
सिंगल.
त्याचे 36. दाताला काही?
आदत आहे.
आता ते कामाला धरले, सगळे कामाला धरलेले.
हो.
त्याचे एकट्याचे ह्याचे काय म्हणाले? त्या या एकट्याच्या अलीकडे.
36,000.
नाही नाही, ह्याचे ह्याचे त्याचे त्याचे पण 36.
हो, त्याचे.
दोन्ही आजच आहेत. आणि ह्या जोडीचे? ही एक जांभळे आहेत मित्रांनो, जांभळे टिके इथं.
ते साहेब आले, ते बोलतोय.
ह्याचे काय म्हणाले?
याचे 21.
हा, 21. दाताला काय?
7.
दोन्ही सात सात आहेत.
हो.
कामाला दिवसभर उभं राहून चालणार.
उभा राहून.
ह्या जोडीचे मोठ्या?
त्यांचे 31.
31. सहा आहेत का जुटले ते?
जुटले ते.
जुटलेत. कामाला की मला पक्के?
कामाला तुम्हाला पक्के.
कोणत्या कोणत्या बाजारात राहता तुम्ही?
आम्ही जामचं जातो, गंगाखेड, परभणी, लोहा, पाथरी.
सगळ्या बाजारात राहता तुम्ही.
हो.
तुमचं नाव काय?
हळी हा.
नाव काय?
मेरा नाम लायक.
बरं, नंबर तुमचा काय, मोबाईल नंबर?
88 88 000 541.
88 88 000 541. व्यवहारात काही कमी जास्त होते?
काय बी कमी जास्त.
दोन मांजरी का? काय सांगेल याची?
याचे 21 हो.
21. दाताला दोन दोन का चार चार आहे?
आदत.
आदत आहे. कामाला पक्की आहेत?
कामाला पक्के.
मारणार गिरणार ना?
नाही नाही.
तर सोन मांजरीचा लाल कंधार मध्ये जोड आहे मित्रांनो. 4 फूट हाईटला आहे, दाताला आदत आहेत. 1,20,000 रुपये सांगायले. कामाला गिमाला पक्केच, गॅरंटी गिरंटी राहण्याची. ही डवळे आपलेच आहेत ना?
नाही.
याचे काय म्हणाले?
याचे 31.
1,30,000 सांगितले. कामाला गिमाला पक्केत ना?
कामाला लावून देतो.
लावून द्यायचे.
लावून देतो.
दाताला ही आदत आहेत.
आदत हो.
कामाची गिमाची गॅरंटी पक्की आहे आपली.
गॅरंटी, फुल गॅरंटी.
दर बाजार आपल्यापाशी गोरे राहते ना?
हो.
आपलं नाव काय बाय?
योगाजी नारायण नोडे.
आपला नंबर काय?
87 88 95 48 74.
87 88 95 48 74. काय चॅनल तर्फे गिऱ्हाईकाला किमतीत कमी जास्त होते?
हो हो हो, देतात.
कोणत्या गावचे?
ते बनवस हा.
बनवस तंड्याचे आहेत. काय सांगेल याची?
31.
जुटलेत का सहा सहा इथं?
सहा सहा.
सहा सहा. कामाला उभा राहून चालते चांगले.
उभा राहून दिवसभर दगड बांधून.
दिवसभर दगड बांधून उभा राहून आणायचे.
उभा राहून.
तर सहा सहा दातामध्ये मित्रांनो, जांभळा बांडा कलर आहे, टिकी येतं. बनवसच्या तंड्याचे. तर कामाला दिवसभर तुम्ही उभा राहून आणा. गॅरंटी गिरंटी पूर्ण नाही. किमतीला 1,30,000 रुपये सांगितले. मारणार गिरणार काय नाही?
काय नाही, काय नाही, फुल गॅरंटी.
शेतकरी आपण?
शेतकरी.
नाव काय म्हणून तुमचं?
राजू उत्तम राठोड.
आपला नंबर काय?
9049 1730 42.
9049 1730 42. किमतीत काही कमी जास्त आपलं होईल.
31.
31. दाती?
दाती चार चार.
चार चार आहेत का? तर लाल पिवळा कलर मिक्स आहे मित्रांनो. दाताला चार चार. 1,30,000 रुपये सांगितले. तर कामाला चांगले आहेत ना?
आम्हाला गरीब चांगले, कोणा धरा बांधा.
कामाला की मला आपली खात्री राहील सगळी.
सगळी खातर.
सगळी खात्री.
मारायचं भुरायचं सगळं आपलं.
बरं बरं 12 बटे आपले.
सगळे.
हे काय दाताला?
हे एक सहा एक आहे, एक नेटका आलाय.
एक जुटला आणि एक सहा दात आहे.
हा.
कामाला की मला हे उभा राहून आणायचे.
उभं उभं टाकून हा, उभं टाकून कोणी धरा काही.
सहा दात मध्ये एक आणि एक जुळक आहे मित्रांनो. कामाला उभं राहून लावून घ्या. गॅरंटी गिरंटी पूर्ण राहण्याची. ढवळा बांडा कलर, तोंडाला वान्य इथं. यायची काय म्हणाली किंमत?
याची 31 याची.
यायची 31. आज फक्त दोन जोड्या आहेत आपल्यापासून.
हो, दोन जोड्या आहेत आज.
हो, आपलं गाव कोणतं येते?
दापशेड.
दापशेडचे का?
हो.
दर बाजार येतो ना आपण?
हो, दर बाजार डेअरी.
गंगा खेळला येतो का फक्त लोह्याला?
नाही, गंगाखेडला, लोह्याला
गंगाखेडला घ्यायला आहे.
दोन्ही बाजार करतो ना?
दोन्ही बाजार जांभला येतात.
बरं बरं आपला नंबर काय?
91 58 48 98 67.
91 58 48 98 67. काही व्यवहारात आल्या कमी जास्त होईल.
हो हो हो, मिळते मिळते उद्या.
ओळखी आल्या उधार बाजार मिळते. आपल्या पशी आदत पासून जुळक दातापर्यंत बैल जवळ मिळते.
हो हो, मिळून जाईल.
ठीक आहे, ठीक आहे. काय अडचण. कुठले तू भाई?
एक 15 द्या.
कुठले? सगळे तुमचेच आहे ते?
हो.
काय ते दाताला?
दाताला सहा सहा दात.
सहा सहा. कामाला मला सांगितले ते.
आम्हाला लाईट नंबर एक.
मारणार घेणार काय नाही?
हा.
काय सांगायला पाहिजे?
21.
21. या भांड्याचे काय म्हणाले?
त्याची 140.
140. दाताला काय ते?
आम्हाला उभं राहून लावून घ्यायचे.
उभा राहून लावून घे. दाताला काय ते?
दाताला सहा सात.
सहा सहा पक्के. आणि ते भांडे याचे काय म्हणाले?
त्याचे 160.
सहा सहा आहेत का चार चार येते?
ते सहा सात येते.
सहा सहा. कामाला पक्केत नाही ते बी उभा राहून आणायसारखे.
कामाला, हा, कामाला उभा राहा.
गाव तुमचं पोलीस वाडी. दर बाजार येतो गंगाखेड आणि लोहा बाजारला.
हा, लोहा बाजार.
तुमचा नंबर काय बाय?
80 80 58 07 36.
80 80 58 07 36. आपलं गोरे आणि बैल राहतात आपल्या आदत पासून गुटलेल्या बैलापर्यंत राहतात आपलं.
हा. हो हो.
त्यांचे 95.
95,000 सांगायले का? कामाला झुपलेले का?
कुठलेले.
तर बघा मित्रांनो, देवणीमध्ये ढवळे भांडे इथं 95,000 रुपये सांगायले का?
एकच जोड आहे आपला.
एकच जोड आहे.
कोणत्या गावचे?
सावरगाव.
सावरगावचे. तांड्यावरले का?
हो.
चांगले चालतेत ना? दूर धरून चांगले चालतेत.
हा, दोन गाडीला एक नंबर चालते.
बर बर. नंबर काय आहे तुमचा?
800 77 49 9 45.
800 77 49 9 25. काय आहे शेवट, काय होईल याचे त्याचे?
तेवढंच 80ला एकांत कमीला.
बर, महाराज गिरत नाही?
नाही नाही, सगळं गॅरंटी.
कुठले आहेत बाय? कुठले तू?
मस्की.
मस्कीचे आहेत का? काय सांगितले याचे?
140.
140 सांगितले. आदत आहेत.
हो.
तर मस्की गावचे आहेत मित्रांनो, ढवळे शिवरे. 140 सांगितले त्यांचे. चांगली तर हाईट चांगली, वासराची तयारी गेली. कामाला कामाला की मला समोर चांगली धरली ना?
हो हो.
काय मारत गिरत नाही?
नाही नाही.
अंडी केली का अंडी?
अंडे लागले.
अंडी का? कामाला की मला चांगले चालते मला झोपाई.
हो हो.
नाव काय हो तुमचं?
नाव बाळू पवार.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
8459226007.
मग काय करायचं?
कुठले सोय हो?
हुलेवाडीचे.
लेवाडी. काय आहे दाताला?
आदत आहे.
काय सांगेल याची?
2.5.
2.5. तर बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये जोडी फुलेरवाडी, दाताला आदत मध्ये. कामाला की मला चांगले चालतेत ना?
आम्हाला एक धरला, एक लावायला.
एक झोपाय ना, एक झोपलाय. मारत गिरत नाही ना बाकी?
घरी तुम्ही जरा.
अंडी गिंडी केलेली.
हा, सर्व.
तुमचं नाव काय हो?
अशोक कोपलर.
नंबर काय आहे तुमचा?
8624 00 1802.
8624 00 1802. काही किमतीत कमी जास्त होतील?
हा, दूध कमी.
किती आणली होती?
10-15 आणले होते ना.
10-15 मध्ये किती विक्री झाली?
7-8 टिकले, 7-8 टिकले.
7-8 विक्री.
हो.
काय काय भावान दिले?
2,24,000ला दोन दिले, चार करे.
मग कुठे दिले?
चार दोन.
हे काय आता दाताला टीका?
ते चार दाते.
चार दात. काय मोल याचे?
त्याचे 56,000 जवळ भाव.
जवळ भाऊ 56.
56,000 जवळ.
कामाला पक्का की का?
उभा राहून चालू.
उभा राहून चालू. काही कमी जास्त समजा काही होते नाही व्यवहार.
कमी चालते. हे सुद्धा उभा राहून 1,30,000 एक.
ह्याचे काय म्हणे? उभा राहून 1,30,000. जुटलेली तर?
हा, नाही इकले नाही, विकायचे.
नाही नाही, जुटलेली तर नाते काढायले तर कामाला कसे लावा, कसे घ्या.
हा, नेमकी दाती करायचे. कसे काय
आणि आपल्या पैसे गिऱ्हाईक समजा ओळखी पळखी चाले तर उदार पादार उदार बी देऊ.
उधार बी होत ना.
हे काय दाताला?
याचे 2.5 लाख.
2.5 लाख रुपये. चार साईज काय?
4 4 7.
चार चार आहे ते दोन्ही. तर पिवळा कलर आहे मित्रांनो, चार चार दातामध्ये. तर कामाला की मला गॅरंटी गिरंटी यांच्यापाशी सगळी राहते. जास्त करून मोठ्या मापाचे बैल राहते त्यांच्यापाशी. जर जास्त कोणाकडे शेती असं मोठ्या मापाचे बैल लागत असतील तर त्यांच्यापाशी मिळून जातात. हे इकडे का राहिले ते?
हे एकटे एकटे आहेत का जोडी? या एक एकटे जोडीची 1.70.
हा, याची 1.70, दोन जोडीचे.
चार चार आहेत का दोन दोन आहेत?
चार चार.
चार चार पक्के आहेत ना? कामाला उभं चालणार.
हा, उभा राहून उभा राहून गॅरंटी उधार राहत ना आपण.
दाजी, गाव कोणतं येते आपलं?
निळा आहे.
कुठे शिकते निळे?
हे शेलगाव, कारेगाव निळा.
आपलं नाव काय?
शेख युनुस.
आपला नंबर काय?
8999938958.
तर मित्रांनो, यांच्या असा नंबर आहे दाजीचा. यांच्यापाशी पूर्ण मोठ्या मापामध्ये बैल जोड मिळते. गोरे असू बैल असू, माप एकदम मोठं राहतं यांच्यापाशी. आता यांच्या दावणीचे बघून घ्या, एक पण लहान बैल नाही. पूर्ण सगळे हाईटला घेतला आणि मापाला सगळे मोठ्या मापामध्ये आहेत. आता बघा, हे फक्त एकच आहे. चार मध्ये याची 56 सांगली तर टीका आहे. फक्त हाच थोडा लहान मापाचा आहे, बाकी सगळे मोठ्या मापामध्ये आहेत. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील किंवा दुसरे अजून काही लागत असतील त्याच्यापाशी अवेलेबल राहते. बाजार समजा झाल्याच्या नंतर येत राहते. तर घ्यायचे असेल तर तुम्ही नक्की यांची संपर्क साधू शकता. हे गंगाखेड, लोहा, जांब, हाळी या बाजारामध्ये राहते.
दुसरं खाईल आता.
दुसरं खाते आता.
दुसरं
बघा, मग तुम्ही आपले माणसं म्हणून आलो.
हा. दाताला चार चार करायचे.
चार दाताला चार चार.
तोंडात इकडे दाखवा, तिकडे दाखवा, लाईव्ह चौदा 15 रुपये होणार नाही आता.
कोणीकडे चालू आहे?
1,11,000 रुपये रोख पैसे.
नाही. 15 रुपये
ढोरं बघा कोणते आता.
डोळा बघून तुमच्या तोंडाकडे बघून पैसे द्यायला आले कोणी.
चार दाताला चार चार आता आले.
कोणी द्यायला तुमच्या तोंडाकडे बघून एवढं तोंड आपलं निर्मळ केलं त्या बैलाचं.
म्हणा म्हणा करा करा सौदा करा.
बघा
बघा असलं तर.
बघा, जमलं तर बघा.
भाऊ पळेल इकडे पहिले. जाऊ दे खाली. पळा, पळा, खाली जाऊ दे. खाली जाऊ दे, खाली जाऊ दे.
तर बघा मित्रांनो, लाल कंधार आणि मध्ये जोडी एक लाल आहे, एक जांभळा मांडा आहे. काय म्हणाल याची?
एक पाच.
दाताला पक्की गॅरंटीची आहेत ना?
सहा सहा. प्रत्येक गॅरंटी. 8 दिवसाला पैसे.
8 दिवसाला पैसे घ्यायचे.
8 दिवसाला पैशाची राहत नाही देत.
सहा सहा दातमध्ये पक्के तर गॅरंटी गिरंटी आज लोहा बाजारात आली.
काय नाही लावून घ्यायचं.
तर एक लाल कंधारी आहे, गळ्याला मनेरा आणि एक जांभळा भांडा, ते बी थोडा मनेरा ठीक आहे. त्याचे गाव कोणतं आहे तुमचं?
माहेर माहेर.
माहेरचे आहेत का? कुठे शिकते आपलं गाव?
हा, सरकारच्या बाजूला.
ताटकळच्या बाजूला येते. काय मारण्याची गिरण्या तशी काही नाही नाही?
पूर्ण खात.
अजिबात नाही.
कोणत्या कोणत्या बाजारात जातात आजी?
दयाला जातो, हाळीला जातो, गंगाखेड सगळे बाजार असतात.
गंगाखेड सगळे बाजारात खात्रीशीर जोड्या भेटतात आपल्याला.
नंबर 1.